ए काय ग, सकाळ उठले की सारखं मध्ये मध्ये येते झाडू घेऊन.
मग तुम्ही तिकडून जाणार, तिकडून फेऱ्या मारत होतात ना, तुम्हाला दिसत नाहीये?
तुला माहित आहे ना पण मी इथून फेऱ्या मारते म्हणून दुसऱ्या खोल्या आधी झाडून घ्यायच्या.
मग जिथे कचरा आहे तिथेच आधी झाडणार ना.
हा मुद्दाम मुद्दाम करायचे गुण आहेत अंगात. कोण कशी आली रे बी? काय करतोयस हे?
माते, मी पाया पडत होतो.
धन्य
सकाळी पडायच्या राहून गेला ना. अगं तू आंघोळीला गेली होती त्यामुळं राहिलं. तुला राग आलाय का त्याचा?
राग उगाच आपलं. जा तिकडे, तिथे तिथे नाही बसायचं, तिकडे बस. अरे मग आकडा इथं नाही रे, तिकडे बस. अरे गाढवासारखं इथे काय लोळत पडले आडवा.
अगं माते, मी लोळत नाही, बसलोय.
जा उठ जा.
आशू, पाणी आण ग.
हो आले आले.
कसं येतं रे पोपटासारखं बायकोचं नाव. हा, आणि तुला आज इथे बसायची काय खुमखुमी आली रे? हा, आज पाहुणे येणार आहेत, आवरून ठेवलं घर की घाण करायचं लगेच. हा, रोज तरी येतो आणि त्या भटक भवानीला घेऊन बेडरूम मध्ये घुसतोस. उपट सुंब्या कुठला.
आणि काय हो तुम्ही इथे सगळ्यांचीच बोलणी खा नुसती. हा, इथे काय बसतायत, तिथे काय लोळतायत. तुम्ही चला आत, तुम्ही तुम्हाला सांगते बरोबर, मी आलेच.
उठ जा अपनी राख से दूर जा अब तलाश में, दरवाजे पर आने की आसमां भी सर उठाएगा। आएगा अपना टाइम आएगा, मेरे जैसा शाना लाला तुझे ना मिल पाएगा। ये शब्द तो कटवाला मेरी बेड़ियां पिघलाएगा, जितना तूने बोया है तू उतना ही तो
हे काढ आधी कानाचं. ते हे घातला ना की जग सगळं तुझ्यासाठी बहिरं होतं आणि जगासाठी तू बहिरा होतोस. आले की वाकड तिकडे नाचायचं, काय कानात काय घालायचं, मूर्ख.
पण तू आत्ता का ओरडून बोलतेस?
हे घे, जा तिकडे. ए इथे नाही बसायचं, तिकडे बस, तिकडे बस, तिकडे बस. अरे माकडा इथे नाही रे, तिकडं. अरे असं काय बसलायस? खाली आहे का काही तुझ्या?
नाही.
नाही ना? मग आज जा ना, इथे काय तळमळायचंय?
काय ग तुझं सारखंच.
ए, जा जा. शी बाई, किती वेळची वाट बघायची. ए बघा ग कोण आले.
अहो ताई, बघता का जरा कोण आलंय ते? मी नाही बाई, मी आत्ताच दूध ठेवलं गॅसवरती, ते उतू जाईल. अहो एवढी भाजी चिरते मी, बघा ना जरा.
बघितलं?
आई तुम्हीच बघा ना हो.
अगं सकाळपासून तीनदा मीच दार उघडतीये.
अजून एकदा चौथ्यांदा उघडलं तर काही फरक नाही पडणार.
हा अय्या विशू आली वाटत ग बाई.
सुमे.
ये. किती वेळची वाट बघतीये मी. बस बस, रिलॅक्स हो. ए पाणी घेऊन ये गा,
हो आले आले.
आणि खायला पण घेऊन ये गा.
हो हो.
दोन्ही सुनावर भारी कंट्रोल तुझा, सासू the boss.
खायला आलं नाही अजून?
आले आले.
बरं मला सांग, तुला उशीर का झाला ग?
अगं चार घरची कामं करून आले.
आई ग, आता तुझ्यावर ही पाळी आली, चार घरची कामं करायची.
अगं तसं नाही, आमच्या घरची चार कामं करून आले.
असं बोल ना मग.
हा, त्या सुनबाई जाते हापिसात, आमचं काय तुझ्यासारखं नाहीये, सासू the boss.
जाऊ दे ग, सोडते. मला हे सांग, तू ही आणि ती बघतीस ना? हा, त्याच्यात म्हणे बाई सासूला मारायचा प्रयत्न केलाय.
बाळा, काय करतेस तू?
हा, आपल्या घरात जाळं खूप झालं नाही गाई?
हो, काय करावं लागतं त्याच्यासाठी? मोबाईल थोडा कमी बघायचा. स्क्रोलिंग करत बसल्यापेक्षा झाडू घेऊन वरचं स्क्रोलिंग करायचं, कळलं का? जा आत जा, आम्हाला मैत्रिणींना जरा गप्पा मारायच्या. आणि आताच जा हा बाळा, इथं तिथं डोकावत बसू नकोस, जात. सगळं लक्ष, सासू काय करते काय बोलती काय नाही त्याच्याकडेच लक्ष असतं. बघ की. आणि बघतेस ना कंटिन्यू सिरियल तू, त्याच्यात तर सासूला कसा कट रचला ना त्यांनी की मारूनच टाकायचं सासूला. आजकालच्या ह्या असल्या सुना.
हो ना, हिची आई खूपच बेकार आहे, नको तिकडे पोरीला साथ देते आणि हिचे वडील नेहमी गप्पच. अशा पोरींना चांगली अद्दल घडली पाहिजे.
आलात का?
तुम्हाला आणखी काही देऊ? नाही, घ्या ना.
नाही, तुम्ही इथून गेलेलंच आम्हाला छान वाटेल. हा
त्याचं काय ना काकू, ऐका की, हा जर मुलीला त्रास झाला किंवा तिला कुणी दिला की तिच्या आईला त्रास होणारच, मग तीही त्रास देणारच. हे म्हणतात.
शाणी. अगं हिच्या ही बरी, हिच्यापेक्षा तर हिची आई बाप तर तुला सांगते ना इतके नालायक आहेत ना, सगळं हिचा संसार बिघडवायवरच बसलेले आहेत त्यांनी. आणि तिची बहीण तर सांगते स्वतःचा संसार सोडायचा आणि हिच्या संसारात घुसून राहायचं. स्वतःचं तिचं मूल पण जणू का हिचंच असल्यासारखं हिनी सांभाळायचं. सकाळ उठली की फोन, आई हा उठली का, चहा पिली का, असलं सर.
बरोबर. एखाद्याला उगीच वाटतं आपण खूप भारी आहोत, बाकी सगळे नालायक. खरं तर प्रकरण उलट असतं बरं का.
<laughs> म्हणजे आता तुला जसं वाटतंय तसं ना.
हो सासूबाई, मग तुम्ही कशाला माझ्या आईला, बाबांना, बहिणीला बोलतात? जे काय बोलायचं ते मला बोला ना, मी जाऊन सांगतेच यांना.
जा, त्याच्या बापाची भीती नाही मला, सांगते मी नवऱ्याला. दुसरं काय, उठली की नवऱ्याला सांगायचं नाही का आईला पण.
ओ भाऊजी, तुमचं काय चाललंय? जा तुम्ही बाहेर, मला यांच्याशी बोलायचंय. तुम्ही काय इथे गप्पा मारत बसलात? ती तुमची आई आली आहे, तिची मैत्रीण आली, तिच्यासोबत गुलू गुलू गप्पा मारते. गप्पा मारू दे, मला काही प्रश्न नाहीये, पण माझ्या आईला, बाबांना, बहिणीला, सगळ्यांना बोलते, हे बरोबर आहे का?
अगं अगं शांत हो, एवढं ओरडायला काय झालं?
शांत बिंत काय शांत नाही. आत्ताच्या आता तुम्ही बाहेर चला आणि जे काय ते मिटवा. ए, आणि ही काय? अगं तुझ्या रील्स, अगं आता तरी बंद कर ना रील्स. तू पण आता चल बाहेर, चला बसा. आता बोला की काहीतरी.
माते
बोला.
बोललो.
<laughs> बोललो ग माझे श्रावण बाळ, माझं पिल्लू कसं बोललं ग बाई. अजून काही शिकून आणली का बाहेर बोलायला तुला? नाही ना? हे बघ, मला कर नाही तर डर कशाला, मी काय घाबरते का कोणाला?
मी काय घाबरते काय कोणाला? म्हणजे ते
मग मी घाबरते की काय? मी पण कुणाच्या बापाला घाबरत नाही.
बघ ती कशाला घाबरेल, तिचे आई बाप आहेत ना तिला शिकून द्यायला.
नाही घाबरत ती.
तुझा संसार वाटोळा करायला त्यांनीच कारणीभूत आहेत, माहितीये का तुला? उठलं की फोन करायचं, सासू असं म्हणली की तू तसं म्हण, सासू कसं केली की तू तसं कर. स्वतःचं घर फोडून बसलेत, आता लेकीचं घर फोडायला निघायलेत. बघतेच मी कसे वागतात ते.
बघते म्हणे, मी इथे त्यांना वर्ष वर्षभर भेटत नाही आणि ह्या म्हणे रोज बघतात.
अगं बघत नशील ग प्रत्यक्ष, पण फोन चालू असतो ना. आई बघ तू ग, सकाळ उठले उठले सासू किरकिरच केली, नवरा असंच केला माझा, असं सांगत बसतीस ना गुलू गुलू आई बोला फोनवर.
कधी सांगितलं, कधी सांगितलं गुलू गुलू? हा,
नाही सांगितलं तिने गुलू गुलू. आई
ऐकलास का तू बाळा? तू जेव्हा ऑफिसात जातो ना तेव्हा ही बेडरूम मध्ये जाऊन पालथी पडून तेच काम करत असती, आईला फोन करायचे.
काय ग?
मी असं काही केलेलं नाहीये. उगाच काहीतरी थापा, आता मैत्रिणी आली आहेत ना म्हणून चांगलं थापाने हे करायचं नुसतं सुनांचं.
पण ऐकायचे कशाला? आम्ही मैत्रिणी गप्पा मारत बसलो तर मध्ये मध्ये चोंबडेपणा कशाला करायचा तुम्ही?
मग चोंबडेपणा तुम्ही करायचंच नाही ना. जे काय आहे इतक्या दिवसांनी मैत्रीण भेटली आहे.
अगं तुला सांगते, हिचे आई बाप बहीण जाऊ दे, पण मामा तर इतका पाताळ यंत्री माणूस आहे ना, त्याच्यासारखा नालायक माणूस बघितला मी, एकदम पाताळ यंत्री माणूस आहे.
म्हणजे माझे नातेवाईक पाताळ यंत्री आणि तुम्ही कोण? तुम्ही काही कमी नाही.
सरळ बस की, एवढं काय घाबरायचंय तिला?
हॅलो फ्रेंड्स,
वो पूछना ये था कि जिस आदमी में कोई कमी ना हो, क्या हम उसे कमीना कह सकते हैं? बताओ बताओ.
काय चाललंय तुझं? काय बायको दिले मला देवाने.
ए अरे तुझी तरी बरी.
हा?
गंमत केली मी.
काय ना काय नाही, अचानक ती इन्स्टाची रील आठवली म्हणून म्हटलं.
बोल बोल, मनातलं मोकळं हो. मी आहे ना शेजारी, बोल मनातलं मोकळं हो.
आणि तू नुसत्या रील्सच बनव. काय त्या रील्स, मी रिअल लाईफ बद्दल बोलतीये आणि तू विसरतीयस का? त्या तुला पण बोलल्यात ते. हा?
मग काय खोटं बोलले का? ती आहेच एडपट.
हा, मला येडपट म्हणाल्या, मला येडपट म्हणाल्या. अहो बघा ना, मला येडपट म्हणाल्या.
आई येडपट.
तू ग बस रे.
हॅलो फ्रेंड्स, ह्या माझ्या सासूबाई आज मला येडपट म्हणाल्या. तुम्हाला मी येडपट वाटते का? मला कमेंटमध्ये नक्की कळवा. मला येडपट म्हणाल्या.
अगं सुमे, चल निघते मी, नाहीतर हा एपिसोड बघता बघता महा एपिसोड मिस होईल. आणि हिची आई आणि तिची बहीण काय करणार ते इंटरेस्टिंग असणार आहे. आणि तिचा तो हलकट मामा तो पण काय करणार आहे ते आज दाखवणार आहे. आणि रक्षा आणि रिक्षा कशी काय उत्तर देणार ते आज समजणार आहे. ही आणि तिच्या प्रोमोमध्ये पाहिलंय मी, पण मेले सगळे स्वप्नात असल्यासारखं दाखवतात.
हो ग बघ,
पण जाऊ दे, आता नाही गेले तर मग इकडेच बसावं लागणार महा एपिसोड बघत. चल तुमचं चालू द्या.
मला सांगा काय झालं ते नक्की फोनवर.
बरं.
सावकाशी आहे. काय कळलं का? कळलं आम्ही कशाबद्दल बोलत होतो ते? ए उठ रे तू.
हे बघ, शेवटी आपण महिलाच की नाही तिघी जणी, मग आपण एकमेकींना ओळखून मैत्रिणीसारखं राहायला पाहिजे की नाही? हा, मग सून आणि सासू म्हणली की लोकांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह का उभारतात ग? आणि कपाळावरच्या आठ्या वर जातात, म्हणजे का आपण वैरीच आहेत का? शेवटी आपण एकमेकींना एक ओळखून राहायला पाहिजे की नाही? आई मुलीसारखं राहिलं तर काही वाईट आहे का? हा, छान आहे की नाही? मग चांगलं वागायचं की नाही? हे बघ, जर सासरे आणि जावई ग्लासाला ग्लास लावून मित्र होऊन बसतात, मग आपण का नाही सिरियल बघत गप्पा मारत मैत्रिणीसारखं एन्जॉय करायचं? करायला पाहिजे की नाही? हा, खरं ना?
आई काय मस्त बोलला तो. परत बोलाल प्लीज, इन्स्टावर रील टाकते.
बाई, हिचा फिस्टा कधी सुधारणार आहे ग ही?
आई नाही होती सुधारणार.
तुम्ही सुधारलात का आम्ही पण सुधारू.
हे बघ, आलं मूळ मुद्द्यावर.
चलो इसी बात पे एक सेल्फी हो जाए. अहो जरा सेल्फी घेता का?
आलं ते सेल्फी.
हे काय, इन्स्टावर तुझ्या नावाचा नवीन ट्रेंड सुरू झालाय, #एडपट.
आई बघा ना हो.
ए, स्माइल द्या.
मला येडपटच म्हणतात.
एक बस गा, तुमच्या सगळ्यांच्या नादात आजचा माझा माझा एपिसोड मिस झाला ना.
सॉरी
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 आई.
आई.
आई.